आणि शिव मंदिर बांधले. कारण भगवंत सगळ्यात, कारण जनार्दन स्वामींना सुद्धा माहित होतं सगळ्यात बोल दैवत म्हणजे भोलेनाथ आहे आणि ते लवकरात लवकर तारून नेणारा देवता आहे. म्हणून जागोजागी शिवालय बांधिले, बांधिले शिवालय, कारण जागोजागी शिवालय बांधून उद्धारण्याचं काम जनार्दन स्वामींनी केलेलं आहे. पण जनार्दन स्वामी असे संत होते, त्यांच्या प्राणांगणामध्ये म्हणजे त्यांच्या जे साधक होते त्यांनी कधी खोटेपणा केलेला जनार्दन स्वामींना आवडत नव्हता बरं का. आवडत नव्हतं म्हणजे अंतर्यामी असणारे भगवंत, कारण संत हे देव ते संत, संत ते देव, निमित्त त्या प्रतिमा, त्या संत देवच रूपाने अवतार घेतलेला असतो. आणि असे असणारे जग जनार्दन स्वामी. आणि जनार्दन स्वामींचा थोडासा एक छोटासा दृष्टांत सांगून जाईल. एका शिष्याने असंच काम त्याला दिले होते साखरेचे पोते आणण्याचं, आणि साखरेचे पोते आणण्यासाठी तो गेला, परंतु येता येता दोन पोते आपल्या घरी ठेवून आला आणि बाकीचे पोते आणल्यानंतर बाबाजींनी म्हणाला, बाबाजी या साखरेचे पोते ठेवायचे कुठे? बाबाजींनी उत्तर काय दिलं असेल? म्हटले का तुझ्या घरी ठेवून ये असं तसं नाही म्हटले. बाबाजी म्हणाले जिथं पहिले दोन पोते ठेवले तिथंच ठेवून ये जा. बरोबर आहे का नाही? बाबाजी आपल्याला ज्याला कळले त्यालाच कळले. बाबाजींच्या दारामध्ये ज्याने कष्ट केले त्याला बाबाजी कधीच काही कमी करत नाही, हे मात्र नेम. जो पडेल माझ्या नेमा मी पडेल त्याच्या कामा, कारण बाबाजींचा नेमच आहे तो, ब्रीद वाक्य आहे बाबाजींचे. कारण बाबाजी सहज सहज बाबाजी काही या जनार्दन बाबा काही हवा वगैरे त्यांच्या अंगात येत नव्हती, फक्त एक भगवंताच्या नामस्मरणाची एक विभूती द्यायची आणि ती विभूती मात्र ती सहज कोणालाही गुणकारक ठरायची. ती विभूती बघा, एक विभूतीचा दृष्टांत सांगून जाईल. विठाबाई नावाची एक महिला होती. त्या विठाबाई नावाच्या महिलेला असं वाटायचं की बाबांकडे हजारो लोक येतात, त्याचा गुण बाबांना, बाबांचा विभूतीचा भस्माचा गुण बाकीच्यांना पडतोय, मग माझ्याही सुनेला पुत्रप्राप्ती नाही म्हणून मी माझ्या सुनेला बाबाजींकडे घेऊन जाईन. आणि बाबाजींकडे ती जातेगावच्या डोंगरावरती घेऊन गेली आणि जातेगावच्या डोंगरावरती तिथे गेल्यानंतर बाबाजींपुढे बसली, नमस्कार केला आणि बाबाजींनी मात्र हिना आपली व्यथा सांगितल्याबरोबर बाबा माझ्या सुनेला पुत्र प्राप्ती व्हावी, बाबाजींनी फक्त एक भस्माची पुडी दिली.
ही भस्माची पुडी पाण्यातून घे जा आणि पुढच्या वर्षी तुझा म्हणजे येताना पाळणा झालेला असं सांगितलं. त्यावेळेस ह्या दोघीही घरी आल्या, पण या सुनेचा विश्वास नव्हता. बघा, संतांच्या शब्दावरती आपला विश्वास असला पाहिजे. आणि या सुनेचा विश्वास नव्हता, पण विठाबाईचा मात्र विश्वास होता. या सुनेनं ती विभूतीची पुडी खाल्ली नाही, सुनेनं खाल्ली नाही आणि सुनेनं खाल्ली नाही म्हणून ते विठाबाईनेच ती भस्माची पुडी खाऊन घेतली. भस्माची पुडी खाल्ल्यानंतर विठाबाईला दिवस गेले आणि विठाबाईला दिवस गेल्यानंतर विठाबाई ज्यावेळेस.